सोनिया गांधी, राहुल गांधीपंडित नेहरूंना जोडे मारणार का? भाजपाचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांचा सवाल. मालवण येथील घटनेप्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितली असली तरी माफी मागणे पुरेसे नसल्याची विधाने महाविकास आघाडीकडून केली जात आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर डिस्कव्हरी इंडियात टीका केल्यानंतर माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी माफी मागितली होती. शीख हत्याकांडाबद्दल सोनिया गांधी तर न्यायालयात राहुल गांधी यांनी माफी मागितली होती. महाविकास आघाडी उद्या जोडे मारा आंदोलन करीत असताना माफी मागितल्याबद्दल पंडित नेहरू, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना जोडे मारणार का, असा सवाल भाजपचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी आज येथे केला. भाजपाच्या ठाणे विभागीय कार्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये बोलत होते. यावेळी भाजपाचे माध्यम प्रमुख नवनाथ बन, भाजपाचे शहर उपाध्यक्ष सागर भदे, सुजय पत्की आदी उपस्थित होते. मालवण येथील घटना दुःखद आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितल्यानंतरही महाविकास आघाडीकडून त्याचे राजकारण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. माफीनंतरही जोडे मारा आंदोलन केले जात असेल तर यापूर्वी पंडित नेहरू, सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी माफी मागितली. उद्याच्या आंदोलनात सर्वप्रथम या नेत्यांना काँग्रेसचे नाना पटोले, शरद पवार गटाचे जयंत पाटील आणि उबाठा गटाचे संजय राऊत जोडे मारणार का, असा सवाल उपाध्ये यांनी केला. त्याचबरोबर आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला जनता जोडे मारेल असाही टोला उपाध्ये यांनी लगावला. आगामी निवडणुकीत महाविकास आघाडीतील नेत्यांच्या हाती जनतेला सांगण्यासारखे काहीही नसून त्यांच्या कारकिर्दीत 100 कोटींची खंडणी, बंद पडलेले उद्योग, घरात बसलेले मुख्यमंत्री यांच्यासह विकासाचे एकही काम दाखवता येणार नाही, तर महायुती सरकारने विकास कामांमध्ये आघाडी घेतली आहे असे नमूद करून ठाकरे पवार जोडीकडून अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप उपाध्ये यांनी केला. काँग्रेससह महाविकास आघाडीच्या काळात राज्यातील गडकिल्ल्यांवरील अतिक्रमणे हटविता आली नव्हती. त्यांचे छत्रपती शिवरायांवरील प्रेम बेगडी होते, अशी टीका उपाध्ये यांनी केली आहे.
खरं म्हणजे उद्या महाविकास आघाडी जोडेमारो आंदोलन करणार आहे. माझा त्यांना पहिला प्रश्न असा आहे की ते पहिले जोडे नेहरू, सोनिया गांधी आणि राहुल गांधी या तिघांना जोडे मारण्याचं पहिली सुरुवात करण्याचं काम नाना पटोले, उद्धव ठाकरे आणि जयंत पाटील किंवा शरद पवार गटाचे जे कोण नेते आहेत ते हे करणार का? कारण माफी मागणं हे काय पुरेसं नाही अशा पद्धतीची विधानं आज आली आहे. मग माफी मागणं पुरेसं नसेल तर मग पंडित नेहरूंनी माफी मागितली होती डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये शिवाजी महाराजांचा अत्यंत वाईट शब्दात उल्लेख केल्याबद्दल.
सोनिया गांधी यांनी माफी मागितली होती ती शीख समाजाचं सामुदायिक हत्याकांड ज्यावेळी राजीव गांधी यांच्या निधनानंतर झालं त्याच्याबद्दल, आणि राहुल गांधी तर दस्तूरखुद्द कोर्टात माफी मागितली. जर माफी मागणं पुरेसं नसेल तर या तीन नेत्यांना पहिले जोडे मारून तुम्ही सुरुवात करणार का, असा माझा पहिला प्रश्न महाविकास आघाडी सरकार. असं आहे की भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जातील, त्यांना आदरांजली वाहतील, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतील आणि त्यानंतर महाविकास आघाडीला प्रश्न विचारेल की अडीच वर्ष म्हणजे याच्या अडीच वर्षामध्ये नेमकं तुम्ही काय केलं? विशालगडावरती आक्रमण हटवणं सुरू होतं त्यावेळी तुमची भूमिका का होती? वर्षानुवर्ष काँग्रेसच सत्तेवरती या राज्यात आहे, तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती वेगळ्या प्रकारची अतिक्रमणं झाली, अनेक गोष्टी नाही करता येणं शक्य असून त्यांनी केल्या नाही, त्याबद्दल तुमचं शिवप्रेम हे बेगडी आहे का? कर्नाटकातला शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला गेला त्यावेळी तुमची भूमिका नेमकी काय होती? नेहरूजींबद्दल अत्यंत वाईट भाषेत छत्रपती शिवाजी महाराज बोलले, तुमची भूमिका आता ढोंगीपणाची काय आहे? या प्रकारचे प्रश्न युवा मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित करतील.